राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्यावरून सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात नवा ट्विस्ट आलाय आणि यावरून आज सामनाच्या अग्रलेखात मंथन केलंय. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चांमुळे अनेकांना पोटदुखी झाली तर काहींनी चेहऱ्यावर खोटा आनंद दाखवला असं म्हणत सामनातून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना टोले लगावण्यात आलेत. शहा मोदींसारखे नेते महाराष्ट्राचे नाहीत असं म्हणत निशाणा साधण्यात आलाय. सध्या राजकीय वर्तुळात एकच चर्चा आहे ती म्हणजे राज आणि उद्धव हे एकत्र येणार का? आणि आता याच एकत्र येण्यावरून सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चा सुरू झाल्या, त्यावर सामनाच्या अग्रलेखात देखील मंथन केलं गेलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर आहे. देवेंद्र, सध्या राज्याच्या राजकारणात एकच चर्चा आहे ती म्हणजे राज आणि उद्धव एकत्र येणार का? एकीकडे भाजप या निर्णयावर आनंद दाखवत आहे आणि आता याच्यावरच सामन्यामधून भाष्य करण्यात आलंय. काय नेमकं म्हटलंय सामनामधून आणि त्याचा अर्थ आपण काय घ्यायचा, सविस्तर सांगा.
दीपाली, आपल्याला माहिती आहे की गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्राच्या राजकारणात एकच चर्चा होते, ते म्हणजे राज आणि उद्धव हे ठाकरे बंधू एकत्र येतील का? कारण त्याचं कारण म्हणजे राज आणि उद्धव या दोघी दोघा भावांनी एकमेकांना दिलेला साथ आणि प्रतिसाद, आणि याच मुद्द्याला घेऊन आजचा सामन्याचा अग्रलेख आपल्याला पाहायला मिळतोय. कारण राज आणि उद्धव ठाकरे यांनी एकमेकांच्या संदर्भात जी वक्तव्य केली त्यानंतर राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया उमटू लागल्या. भाजप असतील किंवा इतर सगळे पक्ष असतील, एकनाथ शिंदे यांची शिवसेना असेल, सगळ्यांकडून प्रतिक्रिया येतात आणि याचाच कुठेतरी गोषवारा जो आहे तो आजच्या या सामनाच्या अग्रलेखामध्ये पाहायला मिळतोय. जर दोन ठाकरे बंधू एकत्र येत असतील तर जे महाराष्ट्र द्वेष्टे आहेत त्यांना कुठे ना कुठे यातून त्यांचा नकारात्मक सूर जो आहे तो पाहायला मिळतोय, अशा पद्धतीची टीका जी आहे ती केलेली आहे. त्यासोबत मोदी आणि शहा यांचं जे तत्व आहे ते वापरा आणि फेकून द्या अशा पद्धतीचं आहे. त्यामुळे एकूणच आपण बघतोय की सामनाच्या अग्रलेखामधून आज उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येत असतील तर बाकीच्यांना पोटसूळ का उठतोय अशा पद्धतीचा सवाल देखील उपस्थित करण्यात आलेला आहे. त्याचसोबत राज ठाकरे यांची जी काही राजकीय वाटचाल आहे त्याचा देखील उल्लेख या सगळ्यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यामुळे राज आणि उद्धव हे ठाकरे बंधू जे आहेत ते आगामी काळामध्ये एकत्र येण्याच्या दृष्टीने देखील या सामना अग्रलेखामध्ये काही सूतोवाच जे आहेत ते पाहायला मिळतात. त्यामुळे आता या सामनाच्या अग्रलेखामध्ये आल्यानंतर देखील आता राजकीय वर्तुळातून काय प्रतिक्रिया उमटणार असतील हे पाहणं देखील महत्त्वाचं असेल.